आणि आता बातमी अकोल्यामधून आहे. अकोला शहरामध्ये औरंगजेबाच्या फोटोला दुग्धाभिषेक घातल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. अकोल्यातील टिळक रोड इथल्या जुना कापड बाजार चौकामध्ये ईदे मिलाद नबीला औरंगजेबाच्या फोटोला दुग्धाभिषेक केल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ आहे. पोलिसांकडून व्हिडिओची तपासणी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान हे पोस्टर पोलिसांनी मिरवणुकीच्या दिवशी ताब्यात घेतलं होतं, अशी माहिती देखील सूत्रांकडून मिळते. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी योगेश सिरसाट आपल्यासोबत आहेत. योगेश, अकोल्यामध्ये नेमकं काय घडलं? औरंगजेबाच्या फोटोला दुग्धाभिषेक घालतानाचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
सागर, ईद मिलादुन्नबी या दिवशी औरंगजेबचे दुधाभिषेक केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. दरम्यान हा व्हिडिओ अकोला शहरातील जुना कापड बाजार चौकात एका ठिकाणी दुधाभिषेक करतानाचा असल्याचा त्या दृश्यांमध्ये दिसत आहे आणि या व्हिडिओमुळे आता समाज माध्यमावर तीव्र संतापाच्या लाट पण दिसून येत आहे. हा एका व्यक्तीने ट्विट केला आहे आणि त्या ट्विटच्या माध्यमातून हा व्हिडिओ दिसून येत आहे. तानाजी चित्रपटातील हा व्हिडिओ चा फोटो आहे आणि त्या फोटोवरूनच दुधाभिषेक केल्याचं त्या ठिकाणी काही मुस्लिम समाज बांधव दिसत आहेत.
बरोबर आहे,
मात्र त्या ठिकाणी त्यानंतर काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी आले होते आणि त्या पोलिसांनी तो पोस्टर वगैरे जे होते ते ताब्यात घेतले आहे.
नक्कीच
मात्र हा व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे समाज माध्यमामध्ये नाराजी सूर उमटत आहे.
नक्कीच योगेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
सागर.